विश्वासघातकी लोकांसोबत वर्तन कसं ठेवायचं? स्टेप वन, त्यांना जाब विचारू नका, पण याची नोंद ठेवा. जेव्हा एखादा व्यक्ती विश्वासघात करतो तेव्हा आपल्याला आधी त्याला जाऊन जाब विचारण्याची घाई झालेली असते किंवा सगळ्यांसमोर एक्सपोज करावं असं तरी आपल्याला वाटत असतं. पण असं करू नका. शांत राहा आणि पूर्ण लक्षपूर्वक पहा आणि त्यांच्या या सगळ्या वर्तणुकीची नोंद ठेवा. स्टेप टू, त्यांचे हक्क काढून घ्या. जेव्हा तुम्हाला कळतं की कुणीतरी तुमच्या समोर मात्र स्मित हास्य घेऊन येतंय आणि माघारी जाऊन तुमच्याविषयीच बोलतंय, तेव्हा तुमचं आणि त्याचं नातं बदलतं. शांतपणे तुमच्यात आणि त्यांच्यात दुरावा निर्माण करा. कोणत्याच गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करू नका. कोणतंच गुपित सांगू नका. प्रत्येक गोष्ट वरवरची असू द्या आणि सगळं बोलताना त्यांच्याशी आखूनच बोला. असं केल्याने त्यांना तुमच्यावरचा हक्क मिळणार नाही आणि तुम्ही मात्र पूर्ण कंट्रोलमध्ये असाल. स्टेप तीन, सत्याला त्याचं काम करू द्या. तुम्ही लोकांच्या मनातला प्रत्येक गैरसमज दूर करायची काही एक गरज नाहीये. लोकांना डोळे आहेत आणि ते प्रत्येक गोष्ट पाहत असतात. तुमचा स्वभाव, तुमची नियमितता आणि तुमचं कॅरेक्टर याच गोष्टी सगळं काही बोलत असतात आणि या वाईट लोकांनी पसरवलेल्या गॉसिप मागचा खोटेपणा याच गोष्टी पुढे आणतील.